नमस्कार. आज आपण चिंतन करणार आहोत. आपल्या घरात कुणीतरी पुण्यवान व्यक्ती असते, ती असेपर्यंत आपल्याला घरात कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही. जसे की जोपर्यंत विभीषण लंकेमध्ये राहत होते तोपर्यंत रावणाने पाप केले तरी विभीषणाच्या पुण्याने रावण सुखी होता. परंतु जेव्हा विभीषणसारख्या भक्ताला लात मारली व लंकेमधून निघून जाण्यास सांगितले तेव्हापासूनच रावणाच्या विनाशास सुरुवात झाली. शेवटी रावणाची लंका दहन झाली आणि रावण मेल्यावर मागे रडायला कुणीच उरले नाही. अशाच प्रकारे हस्तिनापूरमध्ये जोपर्यंत विदुरासारखे भक्त राहत होते तोपर्यंत कौरवांना सुखच सुख मिळाले. पण जेव्हा कौरवांनी विदुरांचा अपमान करून राजसभेतून जाण्यास सांगितले तेव्हा श्रीकृष्णाने विदुराला सांगितले की काका, आपण तीर्थयात्रेला जावे. आणि जसे विदुराने हस्तिनापूर सोडले कौरवांचे पतन व्हायला सुरुवात झाली व शेवटी राज्य पण गेले आणि कौरवांच्या मागे कोणीही वारस राहिले नाही. तसंच काही आपल्या कुटुंबात अथवा मित्रपरिवारात जोपर्यंत कोणी भक्त किंवा पुण्यमान आत्मा राहतो ना तोपर्यंत आपण आपल्या घरात आनंदी असतो. विचार करा, एखाद्याच्या नुसत्या सहवासाने आपल्या घरातील पीडा निघून जाते आणि आपणास चांगले दिवस येऊ लागतात. पण अशी व्यक्ती जेव्हा आपला त्याग करते तेव्हापासून आपली होटी सुरू होते. म्हणून म्हणूनच भग भगवंताच्या भक्तांचा अपमान कधीही करू नका. लक्षात ठेवा, आपण जे कमावून खातो ते कुणाच्या तरी पुण्याईने मिळत असते. यासाठी नेहमी आनंदी राहा व आपल्या परिवारातील कोणी भक्त भक्ती करत असेल तर त्याचा अपमान करू नका, तर सन्मान करा व त्याच्या मार्गदर्शा मार्गदर्शनाने प्रमाणेच वागा. माहीत नाही संसाराची गाडी कुणाच्या पुण्याईने चालते. आई वडील, वयोवृद्ध मित्र व अतिथी अतिथीचा नेहमी सन्मान करा आणि सद्गुरूंचाही चिंतन करा. धन्यवाद.